जगभरातील नागरिकांच्या मानवाधिकाराप्रती जागरूकता निर्माण करण्यासाठी 1950 सालापासून 10 डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात येईल, असं संयुक्त राष्ट्र संघटनेनं स्पष्ट केलं होतं. या दिवसासाठी 10 डिसेंबर हीच तारीख निवडण्यामागचं कारण म्हणजे 1948 साली याच दिवशी जगभरातल्या नागरिकांच्या मानवी हक्काचं संरक्षण करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेनं एक घोषणापत्र जाहीर केलं होतं. यालाच अनुसरून मोन्टफोर्ट सोशल सेंटर कुसुमकोट येथे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनाचे औचित्य साधून सुसंवाद चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. मेळघाटात गेल्या 3 दशकांपासून कुपोषण, माता व बालमृत्यूने थैमान घातले आहे. तेव्हापासून आजपर्यंत मेळघाटात आपल्या खोज संस्थेच्या माध्यमातून समाजकार्य व सेवाभावाची मशाल पेटविणारे ॲडव्होकेट बंड्या साने व त्यांचे सहकारी मित्र यांनी मेळघाटचा जमिनी स्तरापासून अभ्यास केला असे यशवंत मोड यांच्याद्वारे या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चेमध्ये प्रामुख्याने मेळघाटातील जल, जंगल, जमीन, आरोग्य, शिक्षण, रोजगार, कृषी या संबंधित मानव अधिकार व त्या अधिकाराचे होणारे हनन या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. भविष्यात मेळघाटातील ज्वलंत समस्यावर कोणत्या प्रकारे मात करता येईल या संदर्भात सुद्धा विचारांना देवाणघेवाण करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट ब्रदर जोसेफ तर मुख्य अतिथी म्हणून धारणीचे वरिष्ठ तथा आदर्श पत्रकार रवी नवलाखे, सुलेमान मेमन, तस्मीन शेख प्रामुख्याने उपस्थित होते. संपूर्ण देशात सर्वात जास्त मानवाधिकाराचे हनन जर होत असेल तर मेळघाटातील धारणीत होते, असे मत रवी नवलाखे यांनी व्यक्त केले. तसेच धार्मिक कथेवरून समजूत देत मानव अधिकाराचे हनन भगवान शंकर पार्वती व गणेशजी कार्तिक पासून या काळात सुरुवात झाली होती, असे सुद्धा नवलाखे यांनी सांगितले. या चर्चासत्र कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते, ज्यामध्ये स्वामी डुरके, सुनील घोडके, रसिका नारायण जांभेकर, सूरज कुमार, निलेश खडके, रामेश्वर भालेराव व ओमप्रकाश वाघमारे प्रामुख्याने उपस्थित होते. मेळघाटातील मानवाधिकाराचे हनन थांबविण्याच्या उद्देशाने भविष्यात एकजुटीने सोबत काम करण्याबाबत एकमताने शब्द दिला असून मेळघाटच्या विकासाकरिता ही अत्यंत महत्त्वपूर्ण बाब ठरणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.